तुम्ही कोणाच्या कोण? तुमच्या हातामध्ये काठी आहे का?
काठी आहे का?
हा.
भांडार भांडार आहे का?
हा.
कुठं? असं
बीबीला. हे दादा, त्या बाईपाशी जायचा आणि बाईला नमस्कार करायचा.
आओ, त्या बाईपाशी जायचं
म्हणायचं का हो बाई, याच ठिकाणी उभ्या का?
का हो बाई, याच ठिकाणी उभे का?
तुमच्या हातामध्ये काठी आहे का?
तुमच्या हातामध्ये काठी आहे का?
काठी काय घे म्हणून घाल धपाटी. अरे काठी नाही, काठी वाजवायची.
अरे आज काठी नाही ना.
हा, मग कंपाळी म्हणणार आहे का?
कंपाळी भंगार आहे का? गुलाल आहे ना आज.
भंगार म्हणतो का? तिने काय भंगारवाला ठेवलाय का?
अरे नाही, गुलाल आहे आज.
हा, भंडार आहे का?
भांडार ना. हा भंडार आहे का?
आणि तुम्ही आमच्या संग देवा देवाला येणार का?
तुम्ही आमच्या संग जेव्हा येणार का?
जेवायला नाही, देवाला, देवाला.
ड ड देवाचा
नाही नाही, डेट गणपतीचा.
असं आहे.
तुम्ही आमच्या संग देवाला येणार का?
तुम्ही आमच्या संग देवाला येणार का?
आणि तुमचे लग्न झालेत का?
आणि त्याशिवाय मी मार खातोय का?
आणि तुला जर त्या भायानी मारलं
तर मकाच्या शेड मध्ये जाऊन तुम्ही झोपा, मी इकडे एकटा सुजतो.
मग आम्ही नाही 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 नाही, ती बाई तशी नाही, ती यदाळा हाताने हानीतच नाही.
नाही मग काय त्या अँगलने हाणते का मंडपाच्या?
तुझा त्या बाईला जाऊन नमस्कार कर.
जाऊ का? बर सर महाग मला पटांगण लागत जरा.
हा, बर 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 बर. गेली का ग?
ए तुला ओलं वाळलं कळतं का नाही?
अरे नाही, मग गेला का नाही त्या बाईपाशी? मला दम निघत नाही. तिला म्हणायचं लग्न झालंय का? लग्न झालं.
थांब ना,
हा, तू बोल.
का बाहेरकडे जायचं?
त्या बाईकडे जायचं, म्हणायचं का हो बाई, या ठिकाणी उभे का? हातामध्ये गाठी आहे का? कंपाळी म्हणणार आहे का? तुम्ही आमचं सगळं देवाला येणार का? आणि तुमचे लग्न झालेत का?
एवढंच विचारायचं, माघारी यायचं.
आणि की माघारी यायचं. हो आओ,
दादा काय म्हणायचं?
आतापर्यंत काय मी गिरणीचं गुराळ गावले काय?
आरती माझ डोक्यात राहत नाही.
चाल लवकर.
जाऊ का?
हा.
नमस्कार बाई. आई राधा उदव उदव,
अरे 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 अरे, काय झालं रे?
एक नंबर मुरुळी आणली तुम्ही. अरे काय त्या बायपाशी गेलो, बायला नमस्कार केला, बायने गारकीने फाउंडेशन फिरवलं.
हा, बर. अरे देवरामा, तुला बाया बोलली नाही?
नाही लागा ती तुम्ही मुकी बाय आणली या.
एवढी उडशी छटाक भर वजनाची बाया तुला बोलली नाही?
ए बोलली नाही.
हा,
हा हा बोलली नाही मग
तुला एवढी उडशी बाया बोलली नाही.
नाही नाही
थांबा, आता मी तिला ना बोलतो करतो.
बोलतो करतो
माझं आचार नाही नाही.
नाही.
तू काय कर, तुला तोंड दिलंय ना देवाने, मग तू बोलती करून घेऊन ये.
हा करतो तोंड.
मग तू काय कर, पुढे जा आणि त्या बाई बोलती करून जा.
बर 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 बर. कोणतं बाया बोलत नाही, एवढी एवढीशी बाया बोला ना, तुला
हा आरती मुख्य यायला का
बोलत नाही बाई बाया ही नाही आणली.
अजिबात बोलत नाही.
आता जर बाई नाही बोलली ना,
आ
जर ही बाई नाही बोलली,
ही जर नाही बोलली
एका रट्ट्यात बादलीवर मोती दोन तिवट्याला आंघोळ घालतो.
हे ते त्यो त्या शिवी नाचायचा ना आंघोळ केल्याशिवाय त्याला आधीच झाला इटाळ.
नाही नाही देवट्याचा हा
हिच्या आंघोळ जर घातली तर त्याचा इटाळ जाईल.
गोमतारानी पवित्र होईल.
असं आहे का?
हा
बघ आता बाया कशी बोलती.
अरे बोला ना काय व्हायना बाया बोलती.
बोल ना.
हा
बघ आता बाया म्हणतो, बाया बोलत नाही.
हा नाही बोलत. हॅलो, एवढं नको वाजू.
काय झालं?
मागणं आवाज आहे.
बाया मुतली का काय रे?
नाही नाही, वन सावली वन सावली
वन लागलं का नाही तुला? अरे वन चावली आहे ती बाईची.
म्हणतो बाया बोलत नाही.
अरे बोला ना बाई.
नमस्कार मोळी बाई.
नमस्कार. कुठं बटन दाबलं रे?
आता बायाला बटन बसविले का?
अरे माझ्याच वक्ते काय आईच्या राहणार.
एवढा नको रे राग आला. ए तुला ची हॅपी बाबा लय लय, पण नको राग आला जाऊ तू.
माझं आता शिक पेटलं होतं तर.